सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे Sanjay Bhokare group of institute Miraj. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नृसिंहवाडी कुरूंदवाड पुलावर भीषण अपघात. अपघातात पायाचा चेंदामेंदा. आज बुधवारी 30 जुलै रोजी 3 ते 3:30 या दरम्यान टू व्हीलर आणि ट्रक यांचा भीषण अपघात नृसिंहवाडी येथील दिनकरराव यादव पुलावर झाला.
टू व्हीलर आणि ट्रक यांचा आज दुपारी 3 ते 3:30च्या दरम्यान भीषण अपघात झाला. या अपघातात टू व्हीलरवरील व्यक्ती गंभीर आहे. ट्रकचा नंबर MH 09 EL 6622 असा आहे. अपघातानंतर ट्रक ड्रायव्हर पसार झालाय. या अपघातात टू व्हीलरवरील व्यक्तीचा पायाचा चेंदामेंदा झाला असून पायाचा एक भाग शरीरापासून बाजूला झाला आहे. या घटनेची कुरुंदवाड पोलीस स्टेशनला माहिती मिळताच तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा सुरू केला व पुढील उपचारासाठी पाठवण्यात आलं. या अपघातामुळे दोन्ही बाजूला मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. पुढील तपास कुरुंदवाड पोलीस करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी कुरुंदवाडहून सचिन बिरोजे.